अहो, आज जेवायला काय बनवू, भाजी कुठली करू? सगळ्याचं उत्तर एकच, काहीही बनव. पण आपल्या सर्व सखींना हा न सुटणारा दररोजचा प्रश्न आहे. वर्किंग वुमन असू दे किंवा गृहिणी असू दे, सगळ्यांना तर हा प्रश्न पडतोच. तर जास्त कुणाला काही विचारत बसायचं नाही, तुम्ही एका ठिकाणी बसा आणि शांत छान असं स्वयंपाकाचं नियोजन करा. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मी कसं प्री प्लॅनिंग करते आणि मी कसं नियोजन केलेलं आहे हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर एका आठवड्याचं स्वयंपाकाचं नियोजन तुम्ही दोन प्रकारे करू शकता. एका आठवड्याचं स्वयंपाकाचं तुम्ही नियोजन करून त्यानंतर भाजीपाला घेऊन येऊ शकता किंवा पहिल्यांदा भाजीपाला घेऊन येऊन मग एका आठवड्याचं नियोजन तुम्ही करू शकता. म्हणजेच तुम्हाला पहिल्यांदाच नियोजन करायचं असेल तर तुम्ही सोमवारी, मंगळवारी, बुधवारी वेगवेगळ्या तुम्ही भाज्या लिहा की या दिवशी ही भाजी बनवायची आहे आणि त्याप्रमाणे त्या आठवड्याचा सर्व भाजीपाला आहे तो तुम्ही घेऊन या, किंवा तुम्ही पहिल्यांदाच भाजीपाला तुम्हाला जो पाहिजे तो घेऊन या आणि त्यानंतर तुम्ही ठरवा की तुम्हाला सोमवारी काय बनवायचं आहे, मंगळवारी काय बनवायचं आहे. तर हे एका पेजवर तुम्ही लिहून ठेवा. तर इथे पहा, तर इथं मी जसं मास्टर ग्रॉसरी लिस्ट आपण बनवतो तसंच तुम्ही भाज्यांचे सुद्धा एक मास्टर लिस्ट बनवा. तर पहा, नाश्ता, तर नाश्त्यासाठी तुम्हाला तुम्ही काय काय बनवता तुमच्या घरात ते लिहून ठेवा. तर उपीट, पोहे, शेवया, इडली, डोसा, मेदूवडा, बटाटवडा, तर हे सर्व नाश्त्याचे प्रकार आहेत, ते आपण बनवतो. फळभाज्यामध्ये काय काय येतं, वांगी, दोडका, कारली, सर्व फळभाज्या तुम्ही लिहा. पालेभाज्यामध्ये काय काय येतं ते पूर्ण लिहा. तर असे grocery list, master grocery list म्हणतात ना, ते तुम्ही आधी करून ठेवा. ठीक आहे. आमटीमध्ये तुम्ही काय काय बनवू शकता ते, तर हे लिस्ट मी तुम्हाला पाहिजे असेल तर मला सांगा, मी डिटेलमध्ये तुम्हाला नंतर शेअर करेन ह्याच्याबद्दल. तर आता वांगी, तर वांगीमध्ये तुम्ही एकच प्रकारे जर करत बसला तर ते आपल्याला खाण्यासाठी नको वाटतं, त्यामुळे तुम्ही वांग्याचं भरीत करू शकता, मसाला वांगं बनवू शकता, वांगी भात बनवू शकता, वांगी बटाट्याची भाजी, भरलेलं वांगं, वांग्याचे काप बनवू शकता, वांगी फ्राय, रस्सा भाजी, वांग्याची सुकी भाजी. तर वांगीमध्येच तुम्ही एवढे प्रकार बनवू शकता. तर असं मी प्रत्येक भाज्या फळभाज्यांचं, पालेभाज्याचं लिहून ठेवलेलं आहे. दोडका, कारले, तर हे तुम्हाला पाहिजे असेल तर मी ह्याच्यावरती वेगळा व्हिडिओ बनवेन. तर त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता एका महिन्यात चार आठवडे येतात, तर मी दोन आठवड्याचं इथं लिस्ट बनवलेलं आहे. ठीक आहे, एका आठवड्यामध्ये हे, एका आठवड्यामध्ये हे, आणि राहिलेल्या दोन आठवड्यामध्ये पुन्हा हेच रिपीट होतं, किंवा आणि जे भाज्या शिल्लक राहिलेल्या आहेत ना ते सुद्धा मी ॲड करते. आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला दाखवते की मंडे ब्रेकफास्टला मी इडली ठेवलेलं आहे, तर लंचला वांगी भाजी, तसंच बीटरूट चपाती, ताक, स्नॅक्ससाठी हे कॉ कॉर्न चाट, गवारी भा गवारीची भाजी आणि भाकरी, डिनरसाठी. तर ह्यामध्ये मला काय काय भाज्या लागणार आहेत ना, तर वांगी लागणार आहे, इथं बीटरूटच्या पद्धतीने बीटरूट लागणार आहे. तर या प्रकारे मी सर्व लिस्ट करते आणि त्या प्रकारे मी एक आठवड्याची भाजी घेऊन येते. तर याप्रमाणे तुम्ही लिस्ट करून ठेवा. हे तर तुम्हाला डिटेलमध्ये हवं असेल तर मला सांगा, मी त्याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ बनवेन. वर्किंग वुमन असतात त्यांना सॅटर्डे आणि संडे सुट्टी असते, तर त्या दिवशी तुम्ही जे मील प्री प्लॅनिंग आहे ना ते तुम्ही करू शकता. आणि जे गृहिणी आहेत त्यांच्याकडे थोडा वेळ असतो, तर त्यांनी नेक्स्ट डेचं जे आहे ते तुम्ही आदल्या दिवशी तयारी करून ठेवू शकता. किंवा जर गृहिणी आहे आणि त्यांच्या घरात छोटं बाळ आहे तर त्यांनीसुद्धा एका रविवारी किंवा शनिवारी पूर्ण प्लॅनिंग करून ठेवू शकता आणि प्रिपरेशनसुद्धा करून ठेवू शकता. तर ह्या आठवड्यामध्ये तुम्हाला ज्या पालेभाज्या करायच्या आहेत ते आणल्यानंतर छान निवडून ठेवा. तुम्हाला जेव्हा ती भाजी करायची असेल तेव्हाच धुवून मग करा, आधीच त्याला धुवून मग ठेवू नका. तर शेपू मला करायची आहे आठवड्यामध्ये, त्यामुळे शेपू निवडून ठेवलेली आहे. आणि तसंच कोथिंबीर जी आणलेली आहे ते सुद्धा मी खालचा जो भाग आहे मातीचा तो कट करून ठेवलेला आहे. मील प्रिपरेशन करायचं म्हणजे सगळंच आठवड्याभराचं तुम्ही रेडी करून फ्रीजमध्ये ठेवायचं असं नाही, कारण वेळ जितका महत्त्वाचा आहे तितकाच आपला आरोग्यसुद्धा महत्त्वाचं आहे. बाजारातून फळभाज्या वगैरे आपण जे काही आणतो ते आणल्यानंतरच त्याला स्वच्छ आपण पाण्याने धुवून ठेवून वाळवून ठेवलं ना तर हे सुद्धा खूप मोठं आपलं काम हलकं होतं. तर इथं मी जे काही फळभाज्या आणलेले आहेत ते फळ आणलेले आहेत, फळभाज्या आणलेल्या आहेत ते सर्व धुवून मिठाच्या पाण्यामध्ये एकदा स्वच्छ धुवा. ते धुवून मी इथे एका कापडावरती कॉटनच्या त्याला पूर्णपणे वाळवून घेणार आहे आणि त्यानंतर आपण मील प्रिपरेशनची तयारी सुरू करूया. उन्हाळा सुरू होत आहे, मी थोडं जास्त क्वांटिटीमध्ये मटार आणलेलं आहे आणि ते सोलून छान ह्याला स्टोअर करून ठेवणार आहे फ्रीझरमध्ये. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही फ्रोझन मटार तुम्हाला मिळतात मार्केटमध्ये, ते सुद्धा तुम्ही आणून स्टोअर करू शकता. तर हे उपीटमध्ये किंवा आपण मटार पनीर कुठल्याही भाजीमध्ये पोहेमध्ये घालायला आपल्याला हे पटकन आपल्याला यूज होतं जर आपण हे छान फ्रोझन करून ठेवले तर. तर मील प्रिपरेशन करताना जे काही आपण भाज्या वगैरे निवडलेल्या असतात, जे काही सोललेलं असतं ते तेव्हाच्या तेव्हा तुम्ही डस्टबिनमध्ये घाला, म्हणजे तुम्हाला आणि एक्स्ट्रा काम त्याचं पडणार नाही. तर इथं मी पाणी गरम करायला ठेवलेलं आणि त्यामध्ये मी मटार ठेवलेलं आहे. फक्त दोन ते तीन मिनटाला ठेवायचं आहे. त्यानंतर पाणी ह्यातलं काढून थोडंसं थंड झाल्यानंतर तुम्ही फ्रीजमध्ये हे स्टोअर करून ठेवू शकता. तर याप्रमाणे तुम्ही स्टोअर करून ठेवले तर वर्षभरसुद्धा मटारला काही होत नाही. तुमचे फ्रोझन मटार घरच्या घरी रेडीसुद्धा होतात.
आता हे तर सर्वांना माहीत आहेच की मिरचीचे जे देठ आहेत ते काढून आपण स्टोअर केले तर ते खूप जास्त दिवस टिकतात. आता तुम्ही हे म्हणाल की मी मील प्री प्रिपरेशन आणि प्री प्लॅनिंग दाखवायचं सोडून हे काय दाखवत आहे, तर एका आठवड्याचं प्लॅनिंग कसं करायचं हे तर मी तुम्हाला सांगितलं आहे. तर आता प्रिपरेशन मी दाखवणारच आहे, पण त्याआधी आणलेली जे जे वस्तू आहेत, जे जे पालेभाज्या आहेत त्यासुद्धा व्यवस्थित ठेवणं तितकंच महत्त्वाचं आहे. ज्या पालेभाज्या फळभाज्या खराब होणार नाहीत अशा आपण निवडून स्वच्छ करून ठेवायच्या. जसं की मी शेपू निवडून ठेवलेली आहे. बस आता मला जेव्हा करायची असेल तेव्हा पटकन धुवायची आहे आणि पटकन चिरून भाजी करायची आहे. गवारीसुद्धा निवडून मी एका एअरटाईट कं कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवलेलं आहे. तर एक दोन तीन दिवसात हे छान राहतं आणि आपण पटकन भाजी करू शकतो. मुळा, काकडी मी याप्रमाणे जाळीचे जे बॅग असतात ना त्यामध्ये स्टोअर करून ठेवते, अगदी छान राहतात. भाज्या कट केलेल्या असल्या ना तर पुलाव पटकन होऊन जातो. तर इथं मी ढबू मिरची तसंच फ्लॉवर, गाजर आणि बीन्स हे माझ्याकडे जे आहेत ते मी कट करून ठेवत आहे. तर ह्या आठवड्यामध्ये मला करायचं आहे, जेव्हा मला करायचं असेल त्यावेळेला पटकन काढायचं आहे. एक कांदा टोमॅटो चिरायचा आहे आणि पटकन फोडणी द्यायची आहे, पुलाव तयार. तुम्ही बिर्याणीसाठी सुद्धा यूज करू शकता. तर हे सर्व कट करून एका एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवायला काहीही होत नाही. तर ही तयारी तुम्ही सॅटर्डे किंवा संडे करू शकता, किंवा जर तुमच्याकडे वेळ असेल तर उद्या करायचं असेल तर त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही तयारी करून ठेवू शकता.
याप्रमाणे कट केलेले व्हेजिटेबल्स आपल्याकडे रेडी असेल तेव्हा कधी पण आपण बिर्याणी, व्हेज बिर्याणी बनवू शकतो किंवा पुलाव बनवू शकतो. तर राहिलेले जे बीन्स आहेत ते मी मागचं आणि पुढचं जे त्याचं टोक आहे ते काढून याप्रमाणे एका एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवत आहे. खूप जण रताळे बटाटे शिजवून एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवतात फ्रीजमध्ये, पण जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही जेव्हा तुम्हाला खायचं असेल त्याच वेळेला खाव त्याच वेळेला शिजवून खावा. रताळे बटाटे शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही आणि तेवढा वेळ तर सगळ्यांकडे असतोच असं मला वाटतं.
गाजर जे आहे ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर त्याचे जे वरची साल आहे ते मी काढून घेत आहे. आणि मला उपमासाठी, उपमामध्ये मी गाजर वगैरे थोडंसं घालते व्हेजिटेबल्स, तर त्यासाठी मी थोडंसं कट करून ठेवणार आहे एका छोट्याशा कंटेनरमध्ये. आणि बाकीचं जे आहे ते मी एका एअरटाईट कंटेनरमध्ये पाणी घालून ठेवणार आहे फ्रीजरमध्ये, तर ह्याला काहीही होत नाही. एक आठवड्यापर्यंत आरामात तुम्ही याचा यूज करू शकता. आणि जर तुम्हाला गाजरचा हलवा बनायचा असेल तर तुम्ही हे ग्रेट करूनसुद्धा एअरटाईट कंटेनरमध्ये घालून ठेवू शकता. भेंडी जी आहे ते मी धुवून ठेवत नाही, जेव्हा मला करायची आहे भेंडीची भाजी त्याच वेळेला मी धुवून करते. फक्त भेंडीचे जे पुढचं आणि मागचं जे देठ आहे ते मी काढून टाकते आणि एका एअरटाईट एअरटाईट कंटेनरमध्ये मी ह्याला स्टोअर करून ठेवते.
तर हे एका आठवड्याची साई आहे. एका आठवड्याला मी जेवढी साई कलेक्ट होते ना तर त्याचं मी लोणी काढून ठेवते आणि त्यानंतर जेव्हा जास्त होईल लोणी त्याचं मी तूप काढते.
तर साईला मी विरजण वगैरे घालत नाही, मी डायरेक्ट मिक्सरमध्ये घालून थंड पाणी त्यामध्ये ओतून त्यानंतर मी त्याचं लोणी काढते. घरात लहान मुलं असू दे किंवा मोठे वयस्कर असलेले, त्यांना कधी तर भूक लागली तर पटकन काहीतरी करून द्यायचं आपल्याला जर झालं नाही त्यावेळेला तर मग काहीतरी स्नॅक्स घरात असावं, तर यासाठी आपण काहीतरी स्नॅक्स करून ठेवला तर आपला वेळसुद्धा वाचतो आणि त्यांची भूकसुद्धा आपण मिटवू शकतो. तर त्यामुळे मी इथं चिवडा भरून ठेवत आहे. महिन्याच्या शेवटला किराणा भरायच्या आधी जे काही शिल्लक आहे म्हणजेच कडधान्य जे काही शिल्लक आहे तर मग ते हिरवे मूग असू दे, छोले असू दे, राजमा असू दे, मटकी असू दे, तर ते सर्व मी मिक्स करून एका कंटेनरमध्ये ठेवते आणि आता ह्याला मी मोड आणण्यासाठी ठेवत आहे. तर ह्याच्यापासून भाजी खूप टेस्टी होते, भाजी असू दे, आमटी असू दे किंवा तुम्ही पुलाव खूप छान होतो आणि हे हेल्दीसुद्धा होतं. तर इथं मी ब्लॅक चना भिजवत आहे, तर मला ह्याच्यापासून डोसा बनवायचा आहे. तर ह्याला एक रात्र पूर्ण तुम्ही भिजवून ठेवायचं आहे आणि नेक्स्ट डे तुम्ही ह्याला मिक्सी करून डायरेक्ट ह्याचा डोसा एक अर्धा तास ते बॅटर ठेवून त्यानंतर तुम्ही डोसा बनवू शकता किंवा तुम्ही दुपारी भिजत घालून रात्री मिक्सी करून जसं तुम्ही नॉर्मल डोशाला करता त्याप्रमाणे सुद्धा हे करू शकता. डोसा नाही तर तुम्ही ह्याचं स्प्राऊटसुद्धा बनवून खाऊ शकता इव्हनिंगच्या टाईमला. ह्याची भाजीसुद्धा छान टेस्टी होते. तर पहा स्प्राउट्स किती छान आलेले आहे त्याला. आणि च ब्लॅक चणा भिजवतानाच मी राजमासुद्धा भिजवून ठेवला होता. राजमा तुम्ही भिजून झाल्यानंतर बॉईल करूनसुद्धा फ्रीजमध्ये ठेवू शकता तुमच्याकडे जर वेळ नसेल. पण तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही ते जेव्हा तुम्हाला बनवायचं आहे त्याच वेळेला तुम्ही एक पाच सहा शिट्ट्या दिल्या तरी छान राजमा छान शिजतो. आता उन्हाळा सुरू होत आहे, त्यामुळं प्रत्येकाच्या घरात दही आणि ताक हे मस्ट आहेच. तर इथं मी पटकन दही होण्यासाठी काय करते ना, थोडं वेगळ्या प्रकारे मी दहीला विरजण लावते. तर मी जे नॉर्मल दूध आहे नॉर्मल टेम्परेचरवरचं ना, तर त्यामध्येच मी जे आपलं विरजण आहे दही त्याला छान फेटून घेते मी आणि त्यानंतर मी काय करते ते आधीच घालते त्या दुधामध्ये आणि त्यानंतर मी गॅसवर थोडंसं त्याला तापवते. पण तापवताना कंटिन्यू तुम्हाला ते स्टीर करायचं आहे, हलवत राहायचं आहे चमच्याने. आणि जेव्हा दूध थोडं कोमट होईल ना त्यावेळेला तुम्हाला गॅस बंद करून एका गरम ठिकाणी तुमचं जे ते कंटेनर आहे म्हणजे तुम्ही जे विरजण लावलेलं आहे ते भांडं एका गरम ठिकाणी झाकून ठेवायचं आहे. इतकं छान घट्ट अगदी बाहेरून विकत आणल्यासारखं दही होतं ना, तुम्ही एकदा हे करून बघाच. पालक आणल्यानंतर थोड्या दिवसानं काय होतं ना, त्याची पानं पिवळी पडायला लागतात, थोडीशी वाळायला लागतात. त्यामुळे मी काय करते, प्रत्येक वेळेला आणल्यानंतर छान धुवून त्याची पालकची प्युरी करून ठेवते, जेणेकरून आपण त्याची पनीर पालक भाजी करू शकतो किंवा आपण नॉर्मली चपाती जेव्हा करतो त्यावेळेला ते मिक्स करून आपण त्याचा पालकची चपातीसुद्धा बनवू शकतो.
तर पालक जेव्हा तुम्ही गरम पाण्यामध्ये थोडंसं शिजवता त्याला, त्यानंतर लगेचच त्याला थंड पाण्यामध्ये डीप करायचं आहे, जेणेकरून काय राहतं, पालकचा जो कलर आहे ना तो हिरवागार तसाच राहतो. त्यानंतर त्यातलं पाणी जे आहे ते पूर्ण ड्रेन करून त्याची पालक प्युरी करून घ्यायची आहे. तर याप्रमाणे जर प्युरी तुमच्याकडे रेडी असेल ना तर तुम्हाला जेव्हा हवं तेव्हा तुम्ही पालक पनीर, पालकचे खूप वेगवेगळे तुम्ही डिशेस बनवू शकता किंवा काहीच नाही झालं तरी ॲटलिस्ट चपातीमध्ये तुम्ही ते पालकची प्युरी घालून पालक चपातीसुद्धा बनवू शकता. भाजीत घालण्यासाठी आपल्याला काय वेळेला शेंगाचं कूट हे लागतंच, त्यामुळे एकदम भाजून त्याचं कूट करून ठेवलं ना तर आपल्याला कधी पाहिजे तेव्हा आपण भाजीत घालू शकतो. आणि तसंच तुम्ही जर शेंगदाणे थोडेसे भाजून ठेवले तर तुम्हाला चटणीसाठी वगैरे पटकन तुम्ही यूज करू शकता. तर गहू निवडून दळून आणायचं हे ॲक्च्युली आठवड्याच्या ह्याच्यामध्ये माझं येत नाही, त्यामुळं मी काय करते एकदमच एका महिन्याला जेवढं लागतं, एका महिन्याला किंवा दोन महिन्याला ते पीठ मी दळून आणून ठेवते. पण हो, पीठ दळून आणल्यानंतर काय काही जण चाळून ठेवतात, तर ठीक आहे, तुम्ही जर चाळूनच पीठ वापरत असाल तर एकदमच चाळून ठेवा, म्हणजे तुम्हाला ते करताना चपाती करताना इझी होईल. पण मला असं वाटतं की तुम्ही शक्यतो डायरेक्टच जे पीठ दळून आणलेलं असतं ते तसंच यूज करा, कारण जे ते कोंडा म्हणतात ना ते सुद्धा तेवढंच हेल्दी असतं ते सुद्धा. त्यामुळे शक्यतो मी तर पीठ चाळत नाही, जसं आहे तसंच यूज करते. डोसा इडलीचं जे काही बॅटर आहे ते मी शुक्रवारी नाईट भिजवून ठेवते, जेणेकरून सॅटर्डे डोसा असू दे इडली असू दे मी करते. आणि जे राहिलेलं पीठ आहे ते पुन्हा मी मंडेला त्याचं डोसा किंवा इडली याप्रमाणे करते. अद्रक लसूणची पेस्ट आपल्याला भाजीत आमटीत लागतेच, तर आपण एकदमच ती एका आठवड्याला पुरेल एवढी करून ठेवली तर आपले कामंसुद्धा झटपट होतात. त्यामुळे प्रत्येक आठवड्याला मी अद्रक लसूणची पेस्ट ही करून ठेवतेच. पुन्हा भेटूया आणखीन काही प्रिपरेशनसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.